स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. नवनाथ महाराज यांच्या कृपेनं व परमपूज्य तात्याभाऊ गाडेकर भगत यांच्या प्रेरणेनं श्रीक्षेत्र राहाता ते श्रीक्षेत्र कानिफनाथ मढी पायी पालखी सोहळ्याचं आयोजन राहता शहरात करण्यात आलं होतं. या पालखी सोहळ्याला शेकडो वर्षांची परंपरा आहे. गेल्या 12 वर्षापासून राहता येथील परमपूज्य तात्याभाऊ गाडेकर भगत यांचं भक्तगण कानिफनाथ मढी पायी पालखी सोहळ्याचं आयोजन करत असतात. भगत परमपूज्य वैकुंठवासी रामभाऊ तात्याभाऊ गाडेकर, परमपूज्य शिवनाथ रामा गाडेकर, श्री लहू रामभाऊ गाडेकर यांच्या प्रेरणेनं हा पालखी सोहळा अनेक वर्षापासून सुरू आहे. 12 मार्च ते 19 मार्चपर्यंत हा पायी सोहळा कानिफनाथ मढी येथे पोहोचणार आहे. बुधवार दिनांक 12 मार्च रोजी दुपारी 4 ते 7 या वेळेत शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांनी डोक्यावर कलश घेऊन गावातून ही मिरवणूक अतिशय आनंदानं, भक्तिभावानं काढण्यात आली. या पालखी सोहळ्याचं अनेक भाविकांनी स्वागत केलं. त्याचप्रमाणे वीरभद्र देवालय ट्रस्टच्या वतीनंही या पालखीचं स्वागत करण्यात आलं. यावेळी भगत लहू गाडेकर, वीरभद्र देवालयाचे विश्वस्त निवृत्ती बनकर, चांगदेव गाडेकर, बाळासाहेब सोनटक्के, सर्जेराव भगत, अंकुश गाडेकर, अशोक गाडेकर, अरुण गाडेकर, रमेश बनकर, बाबा बनकर, विजय गाडेकर, कैलास काळोखे, साहेबराव जेजूरकर, संजय गाडेकर, ज्ञानेश्वर गाडेकर, प्रसाद गाडेकर, तेजस गाडेकर आदी उपस्थित होते.
परमपूज्य वैकुंठवासी तादेव भगत हे नवनाथ मंदिराचे भगत होते. गेली 100-150 वर्षाची त्यांची परंपरा आहे. गेली आम्ही 12 वर्षापासून आमचे सहकारी सगळे मित्रमंडळी, गुरुबट्राचे सदस्य, अध्यक्ष, आमचे सहकारी सर्व मिळून पायी पालखी काढतात. गेल्या 1.5 वर्ष, 100-1.5 वर्षापासून भाऊ पायी जात होते, तर आम्ही 12 वर्षापासून भाऊंच्या आस्थानाची इथं पायी पालखी घेऊन जातो. आणि तिथं आमचं भाऊंचं पहिल्यापासून गेली 100-150 वर्षापासून तिथं आस्थान आहे. आणि सर्व आमचे नाथसेवक दरवर्षी रंगपंचमीच्या दिवशी सर्व नाथभक्त हजेरी लावतात. आणि आमचे काही नाथभक्त आमचे जे 6 दिवसाचा प्रवास असतो त्या प्रवासाबरोबर आमच्याबरोबर ते सहभागी होतात. आणि त्याच्यानंतर रंगपंचमीच्या दिवशी आमच्या तिथं छबिना निघतो. तदनंतर दुसऱ्या दिवशी शिखराला आम्ही काठ्या लावल्यानंतर आम्ही परत निघतो. त्याच्यानंतर तिथून आमच्याबरोबर देव निघतात. देव इथं आल्यानंतर आम्ही देवांना प्रसाद देऊन त्यांना त्यांना परत पाठवतो. ही अशी आमची गेली भाऊंच्या आशीर्वादाने ही परंपरा आहे. आम्ही त्यांचे नातू आणि आमचे सहकारी सर्व जपता ट्रस्टचे अध्यक्ष, सदस्य आणि आमचे सगळे गाडेकर परिवार, मित्रमंडळी हे सर्व याच्यामध्ये सहभागी होतात.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.